राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. अत्यंत एक धक्कादायक बातमी समोर येते walmik karad यांच्या संदर्भातली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की walmik karad यांच्यावरती मस्साजोग या ठिकाणी बीडचे सरपंच आपले santosh Deshmukh यांची जी हत्या झालेली, त्या हत्येमध्ये ज्या हत्येचं कारण जे होतं ते खंडणीचं कारण होतं. म्हणजे सरपंच तर त्या ठिकाणी मदत म भांडणं सोडवण्यासाठी गेलेले म्हणून त्यांची हत्या झाली, परंतु जी भांडणं झाली ती खंडणीच्या वादावरनं भांडणं झाली होती आणि ही खंडणी कुणी मागितली होती तर ती walmik karad यांनी मागितलेली, असं थेट पुरावे आणि थेट संबंध निघालेले आहेत. या वाल्मिकी कराडावरती मारकडवाडी या केसनंतर राज्यामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धीस आलेले उत्तमराव जानकर यांनी अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत walmik karad यांच्यावरती. उत्तमराव जानकरांचं असं म्हणणं आहे की walmik karad या व्यक्तीवरती बत्तीस खुनाचे गुन्हे आहेत, म्हणजे या गुन्हे म्हणण्यापेक्षा बत्तीस खून केले त्या माणसाने, तीन हजार सातशे केसेस दाखल केलेले आहेत इतर लोकांच्यावरती आपल्या राजकीय आणि पैशाच्या जोरावरती. एक्झाम्पल त्यांनी सांगितलं जसं की एखाद्या डॉक्टरने खंडणी दिली नाही तर एखाद्या बाईला उभी करायची, विनयभंगाची केस दाखल करायची आणि मग नंतर खंडणी मागून घ्यायची. अशा प्रकारचं कार्य करतायत त्या ठिकाणी बीडमध्ये. उत्तमराव जानकर यांनी आणखी एक गोष्ट सांगितली की त्या ठिकाणी बूथ कॅप्चरिंग झालं या विधानसभेमध्ये. कशा प्रकारे बूथ कॅप्चरिंग झालं, कशा प्रकारे ब कोणी जाऊन त्या वोटिंग सेंटरमध्ये जाऊन मतदान करतंय, मग व्ही व्ही एम मशीनचं हे करतंय, या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी सगळा प्रकार हा सांगितला. ह्या बीडमध्ये बीडचा बिहार झाला नाही तर ते बोलले की बीडचा बिहार नाही झाला तर बीडचा अफगाणिस्तानमध्ये असलेलं कंधार झालेलं आहे, खंडार म्हणू शकतो आपण त्या गोष्टीला. इतकी वाईट परिस्थिती या बीडची झाली. ह्या बीडचा नक्की आका कोण आहे आणि या सगळ्या परिस्थितीला जबाबदार कोण आहे आणि ज्यांच्यावरती अजून आरोप, काय बोलणार मित्र, मला ना किती बोलू असं झालंय. काय दगडाला बोलून घामच फुटत नाही हो. त्यासाठी करायला काय पाहिजे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. कारण तेरावा झाला, तेरावे दिवस झाले आज त्या सं santosh Deshmukh यांची निर्घृणपणे हत्या केलेली, क्रूरपणे त्यांच्या मोकाट सुटलेल्या आरोपींना अजूनपर्यंत अटक झालेली नाही आहे. जे मुख्य आरोपी आहेत तिघंजण, चार जणांना तर झाली, पण अजून ते तीन आरोपी कोण आहेत? दोन आरोपी आणि एक मास्टर माइंड, त्यांना कधी अटक होणार? तुम्ही कधी बोलणार? तुम्ही लोकांनी जर शांत राहिले तर ही गोष्ट अशीच निघून जाईल. कारण सरकार किती गंभीर आहे हे तुम्हाला ह्याच्यावरनं दिसतंय. तेरावा दिवस झाले तरी अजून तुम्ही त्या केसमधल्या आरोपींना अटक नाही करू शकत. ह्याच्यावरनं सरकार किती गंभीरपणे या गोष्टीकडे लक्ष देईल, तुम्हाला सगळ्यांना उत्तर ह्याचे मिळाले असतील. त्यामुळे तुम्ही आता विषय हे घेतला पाहिजे, तुम्ही विषय मांडला पाहिजे. काय करायचं कसं करायचं तुम्हाला चांगलं माहिती आहे.
आणि येणाऱ्या काळामध्ये संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी तुम्ही सगळेजण ती गोष्ट कराल, त्यांच्यासाठी न्यायासाठी लढाल असं माझी विनंती तुम्हाला, आणि तुम्ही ती गोष्ट कराल अशी मला माहिती आहे. पण जर का संतोष देशमुखांना न्याय मिळाला नाही आणि ही केस जर सत्तेच्या आणि पैशाच्या जोरावरती जर दाबली तर मात्र बीडचं काही खरं नाही. येणाऱ्या काळामध्ये ह्या बीडमध्ये म्हणजे एक तुम्हाला माहिती आहे गोष्ट, म्हणजे एक उदाहरण सांगतो, ह्या गोष्टीशी आणि ह्या व्हिडिओशी तुम्ही लिंक जोडू नका, एक जस्ट माहितीसाठी उदाहरण सांगतो. साप असतो ना साप, समजा त्याला तुम्ही थोडंसं मारलं तर तो बावसळतो, पिसळतो, थोडंसं मारलं तर, आणि तो चावा घेण्यासाठी प्रचंड ताकदीने बाहेर पडून तुमच्यावरती हल्ला करतो आणि तुमच्या तुमचा जीव घेतो, बरोबर. पण तो थोडंसं जर तुम्ही त्याला मारलंच आहे तर त्या सापाला जर तुम्ही पूर्णपणे संपवलं तर म्हणजे तो विषय मिटून जातो ना तिथल्या तिथं. आता ह्या गोष्टीचा तुम्ही ह्या व्हिडिओच्या आणि ह्या संबंधात सगळीकडे लिंक लावू नका, मी तुम्हाला माहितीसाठी सांगतोय. त्याच्यामुळं आता सगळ्यांनी मिळून आणि ह्या सगळ्या वेळ पण अशी आली की या सगळ्या बीडचं जर भलं होणार असेल भविष्यामध्ये तर या बीडमध्ये जी काही गुन्हेगारी असेल सगळीकडे वाढली असेल, ही गुन्हेगारी एकदा का संपवून टाकायची असेल तर अजून थोडा जर तुम्ही प्रयत्न केला तर ही सगळी गुन्हेगारी निघून जाईल. पण जर इथपर्यंत येऊन जर तुम्ही हा प्रयत्न सोडला तर मात्र मग ही गुन्हेगारी कित्येक शेकडो पटीने वाढून बीडचं काय होईल ह्याची कुणी शक्यता किंवा भविष्यवाणी करू शकत नाही. त्यामुळं तुम्ही नक्की प्रयत्न कराल, मला आशा आहे. आपल्या चॅनलवरती तुम्ही वेळ देता, बघता, ह्या विषयामध्ये माहिती मिळवता, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचा धन्यवाद. अजून चॅनल आपल्या सबस्क्राईब नसेल कोणी केलं तर नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.